Kolhapur जिल्ह्यात सोशल वॉरियर्स म्हणून कार्यरत असणाऱ्या ब्राईट आर्मी या संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करवीर तालुक्यातील इस्पुर्ली येथे करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त हा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी ब्राईट आर्मीचे प्रमुख दयानंद मेहत्तर यांनी उपस्थितांचे स्वागत करून संघटनेच्या कार्याबद्दल माहिती दिली. या संघटनेचे महिला आणि पुरुष वॉरियर्स असून आपत्कालीन व्यवस्था, मदत आणि सामाजिक संरक्षण पुरवणे या उद्देशाने ब्राईट आर्मीचे वॉरियर्स जिल्हाभर कार्यरत आहेत. या उद्घाटन प्रसंगी हिंदूराव हुजारे पाटील, अनिल सिद्धेश्वर, गौतम वर्धन, संजय कुर्डुकर, सातापा बस्तवडेकर सरपंच, अनिल कांबळे, यशवंत साकीकर आदी प्रमुख मान्यवरांसह ब्राईट आर्मीचे वॉरियर्स आणि हितचिंतक उपस्थित होते. BPNसाठी Kolhapur हून विजय यशपुत.